नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोरख आणि आपण बघत आहात आपलं Marathi Solution चॅनल. मित्रांनो, या चॅनलवरती आपणाला विविध आजारांविषयी घरगुती उपायांची माहिती दिली जाते. आजही मी आपणाला आपला चेहरा गोरा व चमकदार कसा बनवायचा याविषयी माहिती देणार आहे. मित्रांनो, माहिती सांगण्यापूर्वी किंवा उपाय सांगण्यापूर्वी दोन गोष्टी. एक, जगामध्ये काळा गोरा असे भेद मानले जातात, परंतु मित्रांनो असे काही भेद नाही, कारण हा पूर्णपणे तुमच्या त्वचेमध्ये असणाऱ्या मेलॅनिनमुळे होणारा प्रकार आहे. त्याच्यामुळे तुमची त्वचा काळी किंवा गोरी होते. दुसरं महत्त्वाचं, त्वचा काळी किंवा गोरी असणं हे महत्त्वाचं नाही, तर तुमची त्वचा किती तेजदार आहे, किती चमकदार आहे, तुमचा चेहरा किती बोलका आहे याला फार महत्त्व असतं. म्हणून मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमचा चेहरा चमकदार आणि तेजदार, रंग भले काळा जरी असला तरीही त्याच्यावरती चमकदारपणा असला तर तो गोरेपणापेक्षा नक्कीच जास्त असतो. म्हणून मी आज तुम्हाला चेहरा कसा गोरा आणि चमकदार बनवायचा याविषयी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, करूया आपल्या उपायाला सुरुवात. मित्रांनो, चेहरा गोरा करायचा किंवा चमकदार बनवायचा असेल तर याच्यासाठी मुलतानी माती हा फार महत्त्वाचा घटक असतो. म्हणून आपल्याला 2 चमचे मुलतानी माती घ्यायची आहे आणि तिच्यामध्ये गुलाबजल टाकायचे. मित्रांनो, मुलतानी मातीचं मिश्रण तयार करताना पाण्याचा वापर जर करत असाल तर तो बंद करा. गुलाबजल फार महत्त्वाचं असतं, का तर साध्या पाण्यामुळे तुमचे रोम्स उघडत नाहीत. मुलतानी माती जरी काम करत असली परंतु त्याच्यामुळे तुमचे रोम्स उघडत नाहीत. म्हणून गुलाबजल हे तुमच्या त्वचेचे रोम्स उघडण्यात फार महत्त्वाचं भूमिका बजावत असतं. म्हणून 2 चमचे मुलतानी माती टाकायची, त्याच्यामध्ये गुलाबजल हळूहळू मिक्स करायचं. मिश्रण थोडं पातळ होईल, जास्त पातळ नाही परंतु घट्टपेक्षा थोडं अधिक पातळ होईल, एवढं पातळ बनवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः 1 चमच्याचा चतुर्थांश भाग एवढा असं लिंबूचा रस टाकायचा त्याच्यामध्ये मित्रांनो, आणि ह्या मिश्रणाला पुन्हा व्यवस्थित एकत्र करायचं आणि हे मिश्रण तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं. लावल्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमच्या चेहऱ्यावरचं मुलतानी माती पूर्णपणे सुकून जाते. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पुन्हा साधं पाणी घ्यायचं, साध्या पाण्यामध्ये थोडंसं पुन्हा गुलाबजल टाकायचं, पाणी पुन्हा व्यवस्थित एकत्र करायचं आणि या पाण्याने तुम्हाला तुमचा चेहरा मुलतानी मातीपासून मुक्त करायचा आहे. मुलतानीपासून मातीपासून चेहरा धुताना देखील व्यवस्थित काळजी घ्यायची, रगडून रगडून त्वचा धुवायची नाही आपल्याला. साधं सॉफ्ट पहिले त्याला पाण्याचे लेप लावायचे सर्व, माती थोडी ढिली झाली की आपोआप ती पडायला सुरुवात होते. पूर्ण व्यवस्थित चेहरा धुवून झाला की त्याच्यावरती नंतर तुळशीच्या पानांचा रस काढायचा 1 ते 1.5 चमचा, आणि तो रस हळूहळू बोटाच्या साहाय्याने आपल्या चेहऱ्यावरती लावायचा. मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे, तुळशीच्या पानांचा रस त्याच्यावरती असणं. आणि हा तुळशीच्या पानांचा रस तुम्ही साधारणतः अर्धा ते पाऊण तास पुन्हा तसाच ठेवायचा आहे आणि अर्धा ते पाऊण तासानंतर तुमचा चेहरा सौम्य पानाने, धुवून टाकायचा. मित्रांनो, हा प्रयोग जर तुम्ही आठवड्यातून फक्त दोनदा करायचा आहे आणि आठवड्यातून दोनदा केल्यानंतर तुम्हाला याच्यापासून खूप भयानक असा फरक दिसेल तुमच्या पूर्वीच्या त्वचेत आणि आत्ताच्या त्वचेमध्ये. फक्त आठवड्यातून दोनदा हा प्रयोग करा मित्रांनो. याच्यामुळे तुमची त्वचा गोरीही होईल, हळूहळू तुमची त्वचा चमकदार दिसायला लागेल. मित्रांनो, चमकदारपणा तर एका रात्रीत तुम्हाला दिसायला लागेल, परंतु तुमची त्वचा हळूहळू तुम्हाला जर ग्लोविंग आणि गोरी बनवायची असेल तर हा प्रयोग फार महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, नक्की हा उपाय करून बघा. याच्याने तुमच्या त्वचेतले नक्कीच फरक जाणवेल आणि पहिल्याच दिवसापासून तुम्हाला तुमची त्वचा चमकदार आणि तेजवान जाणेल. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायासह. तोपर्यंत धन्यवाद.